नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अविनाश आणि तुम्हाला आता येत्या 5 ते 10 दिवसाच्या आतमध्ये चार अशा मोठमोठ्या योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्या योजना कोणत्या आहेत ते जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आज त्या कोणत्या चार योजना आहेत की ते तुम्हाला पुढच्या 5 ते 10 दिवसाच्या आतमध्ये पैसे भेटणार आहेत त्या योजनाची माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यामधील पहिली योजना म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सुरू केलेल्या PM किसान योजनेचा 18वा हप्ता 9 करोड PM किसान बेनिफिशरीज, यामध्ये 9 करोड लोकांना हा 5 ऑक्टोबर रोजी दुपारा 12 वाजता हा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. जर तुम्हाला या मागील म्हणजेच 17वा हप्ता हा आला नसेल तर तुम्ही यासाठी CSC केंद्रावर जाऊन किंवा तुमच्या मोबाईलवरून KYC करून घेणे अनिवार्य आहे. जर तुम्ही KYC केलेली नसेल तर तुम्हाला हा 18वा हप्ता मिळणार नाही. ज्यांनी ज्यांनी KYC केलेली आहे अशांनाच हा 18वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्हीही तुमची KYC लवकरात लवकर करून घ्या आणि PM किसान योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधून महाराष्ट्रातील वर्षाला 12,000 रुपये सन्मान निधी मिळत असतो. त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2,254 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत आता नवीन GR दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी हा GR निर्गमित केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामागील तुम्हाला 7 हप्ते हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून मिळालेले आहेत. आता 8वा हप्ता हा तुम्हाला लवकरच येत्या 10 दिवसाच्या आतमध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये म्हणजेच PM किसान योजनेतून एक हप्ता व त्यानंतर नमो शेतकरी योजनेतून दुसरा हप्ता तुम्हाला येथे मिळणार आहे. तसेच नमो महासन्मान निधी योजनेचा शासन निर्णय काय आहे ते पाहू. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 5वा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यापूर्वीच हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2,254 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच प्रस्तुत खर्च पुढील लेखा वर्षाखालील सल 2024-25 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात येणार आहे. यामागील नमो शेतकरी योजनेचा हप्ता ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 यामध्ये मिळालेला आहे शेतकऱ्यांना. तरीही यापुढील हप्ता हा लवकरच वितरित करण्याचे कारण इलेक्शन जवळ आल्यामुळे हे असू शकते. त्यानंतर तिसरी योजनेतून पैसे मिळणार म्हणजेच सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरकार आता अर्थसहाय्य देणार आहे. त्यासाठी तुम्हाला SC agri या वेबसाईटवरती जाऊन तुमची KYC केली असेल तुम्ही किंवा नसेल केली तर किंवा 2 महिन्यापूर्वी किंवा 1 महिन्यापूर्वी तुम्ही कृषी अधिकारी यांच्याकडे झेरॉक्स नेऊन दिले असतील तरीही तुम्हाला हे अनुदान मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयेप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत विशेष अनुदान वितरणाचा शुभारंभ राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आहे. ऑनलाईन पद्धतीने तात्काळ हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. पहिल्या टप्प्यात 49,50,000 खातेदारांच्या खात्यामध्ये 2,398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तसेच राज्यातील एकूण सुमारे 96 लाख खातेदार या योजनेतून लाभासाठी पात्र असून आधार संलग्न माहिती व अन्य प्रक्रिया पूर्ण होतील तसे टप्प्याटप्प्याने उर्वरित शेतकरी बांधवांना देखील लाभ वितरित केला जाईल. तसेच या योजनेमधून काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत, तसेच काही शेतकऱ्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत. त्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये राहिलेल्या बाकीच्या शेतकऱ्यांनाही या योजनेतून पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना या योजनेचे पैसे मिळाले नाहीत त्यांना लवकरच त्यांच्या DBT मार्फत त्यांच्या खात्यावर जमा होऊन जातील. तसेच चौथी आणि शेवटची योजना म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत 110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीचा नुकसान भरपाईची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम 1927 कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये 2023चा खरीप पीक विम्याबाबत नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे. हा GR दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तसंच यामध्ये शासन निर्णयामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023 मधील 110 मॉडेलनुसार 110% पेक्षा जास्तीची नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम रुपये 1927 कोटी इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदरची रक्कम खरीप हंगाम 2023 करिता 110%पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईच्या दायित्वासाठी वितरित करण्यात येणार आहे आणि यावर्षीच्या अनुज्ञेय ते राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला येत्या 5 ते 10 दिवसाच्या आतमध्ये ह्या चार योजनांचे पैसे तुमच्या लवकरच खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.